हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजचं परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने करायचं ते. आता इथे हा ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे आणि हा आहे मापाचा ब्लाऊज जो मी अगोदर शिवलेला आहे आणि याचं फिनिशिंग तुम्ही ते पाहू शकता, एकदम एकसारखी शिलाई आहे आणि बाहेरच्या बाजूने वरलॉकसुद्धा केलेलं नाही तरी अगदी योग्य फिनिशिंग आहे. तर अशा पद्धतीने परफेक्ट फिटिंग करण्याची पद्धत मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता फिटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट म्हणजे स्लीव्जचं आणि आर्महोलचं आणि खालचा जो पार्ट आहे बॅक पार्ट, फ्रंट पार्ट एकदम बरोबर तंतोतंत लाईनमध्ये येणं, अगदी खालीवर एक इंच किंवा एक सूतसुद्धा होण्याची गरज नाही आहे, एकदम तंतोतंत आलं पाहिजे. आता इथे पहा, इथे परफेक्ट नाही आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट थोडासा म्हणजे क्वार्टर इंचापेक्षाही कमी जास्तीचा आहे. तर आता मी इथं हा ॲडजस्ट करणार आहे योगपट्टीमध्ये. मग मी ही योगपट्टी थोडीशी आतमध्ये घेतली आहे आणि याला मी शिलाई मारून घेते. तुम्ही हवं तर जो टक्स आहे तिथंही ॲडजस्ट करू शकता आणि जर टक्सचा ब्लाऊज नसेल, कटोरी असेल तर योगपट्टीमध्ये करू शकता. आता ही योगपट्टी आणि टक्समध्ये तुम्ही ॲडजस्ट करू शकता, कधी तर फोर टक्स ब्लाऊज असेल तेव्हा, आणि जर कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्हाला ते फक्त योगपट्टीमध्येच ॲडजस्ट करावं लागतं. तर आता पुन्हा चेक करून घ्यायचं आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट सारखा आहे की नाही आणि फ्रंट आर्मोल बॅक आर्मोल एकदम एका लाईनमध्ये येतं की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूचंही चेक करायचं आहे. दुसऱ्या बाजूचंही स्लीव्ज अशा पद्धतीने जुळवून घ्यायची आहे. फ्रंट आर्मोल बॅक आर्मोलही जुळवून घ्यायचं आहे आणि खालचं कमरेचा भाग पण बघायचा आहे. इथे तर थोडंसं जास्तच पुढचा भाग एक्स्ट्राचा आहे, तोही मी आता इथे योगपट्टीमध्येच ॲडजस्ट करते. हे पहा, अशा पद्धतीने योगपट्टी थोडीशी आतमध्ये फोल्ड करायची आणि त्या पट्टीवरती एकदम कडेवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. किंवा जर खूपच जास्त असेल तर तुम्ही जो टक्स आहे त्या टक्समध्ये पण ॲडजस्ट करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपण पुन्हा चेक करायचं आहे की दोन्ही पार्ट सारखे झालेत की नाही ते. आता इथे दोन्ही पार्ट सारखे झालेले आहेत. तर आता आपण करणार आहोत फिटिंग. तर चला, फिटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट योग्य फिनिशिंग आलेली पाहिजे. आता सुरुवातीला काय करायचं आहे की ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने शिलाई मारायची आहे, कारण आता ही जो फिटिंगचा ब्लाऊज आहे तुम्ही इथे ओव्हरलॉक केलेलं नाही आणि धागेही इथे कुठे निघलेले नाही. तर अशा पद्धतीने योग्य फिनिशिंगसाठी काय करायचं आहे, ब्लाऊज घ्यायचा आहे सुईच्या बाजूने, म्हणजे जी सुईची बाजू आहे ती ब्लाऊज सुईच्या बाजूने असा ठेवायचा आहे आणि मग त्याला अगोदर सुईच्या बाजूने एकदम कडेवरती क्वार्टर इंचापेक्षाही कमी म्हणजे एक सूत अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
आता शिलाई मारताना पण जो आर्मोल आहे, जिथे आपण स्लीव्ह जोडलेले आहे, जो सोडलेला भाग आहे कापडाचा तो खाली होता कामा नये, तर तो वरती घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो भाग आहे स्लीव्ह जोडलेला तो वरती ठेवायचा आहे आणि फ्रंट आर्मोल बॅक आर्मोल जुळवून घ्यायचं आहे आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि ती शिलाई खाली कमरेपर्यंत एकदम सरळ घ्यायची आहे. आता ही शिलाई कमरेपर्यंत सरळ घेतल्यानंतर बाजूला जो एक्स्ट्राचा भाग दिसतोय स्लीव्हचा तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा भाग कट केलेला आहे. आता ही झाली फिनिशिंगची योग्य पद्धत. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे की दुसऱ्या बाजूनेही blouse जुळवून घ्यायचा आहे आणि जुळवून घेतल्यानंतर मस्त एक एकदम कडेवरती शिलाई मारायची आहे. आता इथे पण मी तुम्हाला दाखवते, हा जो स्लीव जोडलेला पार्ट आहे तो वरती घ्यायचा आहे आणि एकदम कडेवरती स्लीव जुळवून घेऊन त्यावरती शिलाई मारायची आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर हा blouse उलटून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने blouse उलटून घ्यायचा आहे आणि मग त्याला शिलाई मारायची आहे. तर शिलाई मारताना एकदम कडेवरती शिलाई मारायची आहे, अगदी फिनिशिंगसह एकदम कडेवरती शिलाई मारली की ब्लाऊजचं फिनिशिंगही छान येतं. तर दोन्ही बाजू अशा पद्धतीने पलटून घ्यायच्यात आणि एकदम कडेवरती त्याला शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा blouse घ्यायचा आहे मापाचा आणि जी आतली फिटिंगची जी शेवटची शिलाई आहे त्या शिलाईवरती हा blouse अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा स्लीव्ज त्या ब्लाऊजला लावून बघायचा आहे आणि आतली जी शिलाई आहे त्या शिलाईवरती चॉकने किंवा पेनने तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. आता दंडघेराचं मार्किंग झाल्यानंतर खाली तुम्ही जो आर्मोल आहे तिथे तुम्ही मार्क करून घ्यायचं आहे आणि आता ही शिलाई आर्मोलपर्यंत अगोदर मारून घ्यायची आहे आणि नंतर कमरेच्या बाजूला फिटिंग करायची आहे. हे अशा पद्धतीने पद्धतीने पुन्हा कमरेच्या बाजूला हे blouse ठेवून बघायचं आहे आणि एकदम कडेवरती फिटिंग करून घ्यायचं आहे.
आता दुसरी स्लीव्ज त्या स्लीव्जवरती ठेवायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम त्याच ब्लाऊजप्रमाणे या ब्लाऊजचंही आर्मोल मोजून घ्यायचा आहे आणि कमरेचा भागही मोजून घ्यायचा आहे आणि मग ब्लाऊजची फिटिंग पूर्ण शिलाई मारून जोडून घ्यायची आहे. हे पहा, आता अशा पद्धतीने आपलं फिटिंग परफेक्ट झालेलं आहे. आता इथे एक्स्ट्राचं मेजरमेंट घ्यायची किंवा फिटिंग करण्याची काहीही गरज नाही, तरीसुद्धा आपण एकदा चेक करायचं आहे की आपलं ब्लाऊजचं परफेक्ट फिटिंग झालं आहे की नाही. त्यासाठी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. आता कमरेचा जो भाग आहे तो कमरेच्या भागाला लावून बघायचा आहे. चेस्टला परत मेजरमेंट करायची गरज नाही आहे, फक्त कमरेचा भाग एकदा चेक करायचा. इथं अगदी थोडंसं लूज वाटतंय. आता एकदा चेक करायचं आहे कोणत्या बाजूने आपण फिटिंग कमी घेतली आहे, तर इथं आय पट्टीच्या बाजूने फिटिंग थोडीशी कमी वाटते, तर तिथे आपण हा दोरा पुन्हा शिलाई मारून घ्यायचा आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आपण फ्लिटिंगसाठी ज्या एक्स्ट्राच्या शिलाई मारतो त्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. अंदाजे तुम्ही क्वार्टर क्वार्टर इंचावरती चार ते पाच एक्स्ट्राच्या शिलाई मारू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता मी मेजरमेंट घेतलेलं नाही, पण क्वार्टर इंचावरती मी फिटिंगची शिलाई मारत आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे धागे आहेत ते कट करायचे, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंगही उत्तम येते आणि ब्लाऊजही व्यवस्थित दिसतो. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाजूचे ब्लाऊजचं फिटिंग करून झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की फिटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आवडली की नाही ते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलीच तर एकदम सरळ असं ब्लाऊजचं फिटिंग येणार. इथे पाहू शकता मी तुम्हाला ब्लाऊज पूर्ण ओपन करून दाखवते की ब्लाऊजचं फिटिंग किती योग्य प्रकारे आलेलं आहे ते. आणि अशा पद्धतीने एकदा ब्लाऊज फिटिंग करून बघा आणि तुमचा कस्टमरचा रिव्ह्यू पण घ्या. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.